राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. व्यापार युद्ध निवडल्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सकारात्मक वातावरण तयार झालेले आहे. स्वस्त खाद्यपदार्थांमुळे सर्वांना दिलासा. घाऊक महागाईचा तेरा महिन्यातील नीचांक. बटाटा, कांदा इतर भाज्यांच्या किमती बेफाम वाढणार नाहीत, कृषी मंत्रालयाचा अंदाज. अकोला जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा, फळबागांना मोठा फटका. शेतकरी संकटामध्ये. कांदा पिकांचे नुकसान झालेले असून झाडे पडल्याने वीज पुरवठा सुद्धा खंडित झालेला आहे. तसेच आगामी दोन दिवसामध्ये पावसाची शक्यता आणखी वर्तवण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची होती आज पुन्हा सावकारीचा फास. एक्केचाळीस हजार पाचशे तीन शेतकऱ्यांना केवळ चौतीस टक्के पीक कर्जाचे वाटप, कर्जवाटपाची गती मंदावली. विधानसभा निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनानुसार कर्जमाफी होईल अशी आशा असलेल्या शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. कर्जमाफी होण्याची अपेक्षा असल्याने शेतकऱ्यांनी पीक कर्जाचा भरणा केला नाही, त्यामुळे नव्याने पीक कर्ज घेण्याची गतीसुद्धा आता मंदावलेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ चौतीस टक्के शेतकऱ्यांनाच पीक कर्जाचे वाटप करण्यात आलेले आहे. साडेसहा लाख शेतकऱ्यांची उच्च न्यायालयामध्ये धाव. घोषणेला आठ वर्षे झाली तरी सुद्धा कर्जमाफी नाही. बारा जूनपर्यंत लेखी उत्तर सादर करण्याचे न्यायालयाचे आदेश. अवकाळी पावसाचा दिलासा, जलसाठ्यांवरती ताण कमी, तापमानामध्ये घट झाल्याने बाष्पीभवन प्रक्रिया मंदावली. सिंदखेड राजामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा, सरसकट कर्जमाफीसाठी घोषणाबाजी, तहसीलदारांना निवेदन देताना आमदार सिद्धार्थ खरात व शेतकरी. उन्हाळा संपतोय, रेती मिळेना, घरकुलाचे स्वप्न पुन्हा धुसूर, घरकुल लाभार्थी अडचणीमध्ये, पर्यावरण विभागाची मंजुरी केव्हा, मोफत रेती मिळण्याची शक्यता कमीच. शेतामध्ये ज्वारीच नाही तरी सुद्धा केली बनावट नोंद, नाफेडमध्ये गोरखधंदा, तहसीलदारांकडे तक्रार दाखल. रोख पेमेंटमुळे देवळा बाजार समितीत पस्तीस टक्क्यांनी कांद्याची आवक वाढली, शेतकऱ्यांकडून मिळतोय सकारात्मक प्रतिसाद. अवकाळी पावसामुळे शेतातील कांदा सडला, ओतूरला कांद्याचे झाले मोठे नुकसान. कांद्याच्या दरातील तफावत, लिलाव बंद पाळण्याचा प्रयत्न. कळवण बाजार समिती पदाधिकाऱ्यांची शेतकरी तसेच व्यापाऱ्यांशी झालेल्या चर्चेनंतर व्यवहाराला सुरळीत सुरुवात झाली. नुकसानग्रस्तांना मदत द्या अन्यथा आंदोलन करू, उद्धव सेनेचा सटाणा तहसीलदारांना इशारा. पाच ते सहा दिवसांपासून तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस सुरूच. सिन्नर येथे अठ्ठावीस पॉईंट पंच्याऐंशी हेक्टरचे नुकसान झालेले आहे. सिन्नर तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे सदुसष्ट शेतकऱ्यांना बसला फटका. रात्री अवकाळी पावसाने झोडपलं आंबा, केळी, डाळिंबाचे नुकसान. सोलापूर जिल्ह्यामध्ये पडला आठ मिलीमीटर पाऊस, नुकसानीची आकडेवारीच नाही. अकरावीची प्रवेश प्रक्रिया यंदा ऑनलाईन होणार, विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक आहे. शिक्षण विभागाकडून माहिती. पारदर्शक प्रक्रियेसाठी निर्णय जारी करण्यात आलेला आहे. जागांची माहिती लवकरच समजणार. खरीप पीक विम्याची स्थानिक आपत्तीनुसार भरपाई खात्यामध्ये जमा. अक्कलकोट तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था, तालुका आणि जिल्हा कृषी कार्यालयाकडे चौकशी सुरू. केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील युती शासनाने मागील वर्षी झालेल्या नुकसानीपोटी अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केलेली आहे. सरकार शेतकरी हिताचे असून सर्वांना पीक विमा रक्कम मिळावी यासाठी आवश्यक ते प्रयत्न करेन असे त्यांनी म्हटले आहे.
एकोणनव्वद हजार हेक्टरवर होणार पेरणी. वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांकडून खरीपाची तयारी सुरू. बी बियाण्यांची जुळवाजुळव सुरू करण्यात आलेली आहे. तेरा हजार हेक्टरवर कपाशी तर सोळा हजार हेक्टरवर सोयाबीनचा पेरा. आता करडई तेलाच्या दराने गाठला उच्चांक. जालना बाजारपेठ बाजरी हरभऱ्यात सुद्धा येते तेजी. सद्यस्थितीमध्ये प्रति क्विंटल बाजारभाव काय सुरू आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या उत्पन्नाचे निकष बदलणार. पूर्वीची उत्पन्न मर्यादा कालबाह्य, बोगस धान्य घेणाऱ्याला बसणार चाप. चारशे छत्तीस रुपये भरा. जीवनज्योती विमा योजनेमध्ये दोन लाख रुपयांचा विमा मिळवा. वारसदारांना मिळणार रक्कम. पंधरा ते तीस मे दरम्यान बँक खात्यातून पैसे कपात होणार. आठशे अठरा शेतकऱ्यांकडून तेरा हजार क्विंटल तूर खरेदी करण्यात आली. बोरी केंद्र राहिले आघाडीवर. नाफेडची खरेदी मुदत संपली. वाघाचे हल्ले वाढल्याने लवकरच गुंडाळणार यंदा तेंदूपत्ता हंगाम. गतवर्षी तीस हजार व्यक्तींना मिळाला रोजगार. मजूर म्हणतायत पैशांपेक्षा जीव वाचवणे मोलाचे. सरकारी दाखले दुप्पट पैसे मोजा, नागरिकांना आर्थिक फटका. दर कमी करण्याची होते नागरिकांकडून मागणी. चौथ्यांदा मुदतवाढ, पण लाभार्थ्यांचा नो रिस्पॉन्स. अनुदान कमी असल्याने शेतकऱ्यांचे होते पाठ. इतर योजनांप्रमाणे या विहिरींचे सुद्धा अनुदान चार लाख रुपये करण्यात यावे अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. मे दोन हजार पंचवीस अखेर शौचालयाचे काम पूर्ण करा, अन्यथा अनुदान विसरा. रासायनिक खतांची दरवाढ ही चिंताजनक. अनुदानामुळे शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. खतांचे जुने नवीन दर व अनुदान कशा पद्धतीने असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. बंगालच्या उपसागरावर शक्ती चक्रीवादळाची शक्यता. पुढील अठरा मे पर्यंत राज्यामध्ये अवकाळी जोरदार बरसणार. सोळा ते बावीस मे दरम्यान तयार होणार वादळ. मान्सूनची बंगालच्या उपसागरामध्ये प्रगती होणार. वादळी वारे, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्यांचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर असा राहणार. कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. भोकरदन तालुक्यातील निराधारांचे मानधन रखडले. तांत्रिक अडचणीमुळे विलंब होतोय. आधार कार्ड अपडेटसाठी भोकरदन येथील सेतू केंद्रांवरती लाभार्थ्यांची गर्दी होते. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत करा, शासनाकडे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. आठशे हेक्टरवरील कांद्याचे झाले नुकसान. पंढरपुरामध्ये मान्सूनपूर्व पावसाची दमदार हजेरी. तालुक्यामध्ये सव्वीस पॉईंट बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून उकड्यांपासून नागरिकांची सुटका. वसमत परिसरातील धामणगाव परिसरामध्ये तुडुंब हाणामारी. शेतीच्या वादातून घडली घटना. महिलांसह अकरा जण जखमी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खते तसेच बियाण्यांचा मुबलक साठा. क्यू आर कोडद्वारे तक्रारही करता येणार. पालकमंत्री आंबेडकर यांच्या हस्ते क्यू आर कोड माहिती पुस्तिकेचे अनावरण. गाझामध्ये पाच लाख लोक उपासमारीच्या संकटामध्ये. इस्रायलने तीन महिन्यांपासून धान्य पुरवठ्यावरती बंदी घालण्याचा फटका. राज्यातील अठरा लाख रेशन कार्ड रद्द. सर्वाधिक मुंबईमधील मुदत संपून सुद्धा एक कोटी पासष्ट लाख कार्डांची ई केवायसी प्रलंबित होती. दहशतवादी मसूदला पाकिस्तान सरकार देणार चौदा कोटींची भरपाई. नाणेनिधीच्या कर्जातून दहशतवाद्यांवरती दौलत जादा. भारताच्या हल्ल्यामध्ये ठार झालेल्या प्रत्येक दहशतवाद्यामागे देणार एक कोटी रुपये.
दहावीच्या पुरवणी परीक्षेसाठी अर्ज भरा आजपासून. नियमित आणि विलंब शुल्काने अर्ज भरण्याच्या तारखांना मुदतवाढ मिळणार नाही. कृषी सहाय्यकांचे आजपासून काम बंद. साडेआठ हजार कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी. शेतकऱ्यांची होते गैरसोय, इतर संघटना सुद्धा सहभागी होणार. हिंगणघाट बाजार समितीकडून तिळाच्या खरेदीला सुरुवात. मुहूर्ताला चौतीस क्विंटल आवक, एक हजार सातशे अकरा रुपये क्विंटलचा दर. कर्नल सोफियांवरती टीका भोवली. मंत्री विजय शहांवरती एफ I R दाखल. उच्च न्यायालयाने फटकारले. चार तासांची दिली होती डेडलाईन, रात्री गुन्हा दाखल. न्यायमूर्ती भूषण गवई देशाचे बावनवे सरन्यायाधीश, अनेक महत्त्वपूर्ण निर्णय देणाऱ्या पीठांमध्ये सहभाग. एकवीस दिवसांमध्ये एकतीस माओवादींना यमसदनी पाठवले. छत्तीसगड तेलंगणा सीमेवर कारवाईला मोठे यश आलेले आहे. ही तर शेवटाची सुरुवात आहे, असे अमित शहा म्हणाले. यावर्षीपासून महापालिका शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न, गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाची संधी. पाण्याचे स्वप्न अधुरेच राहणार. पाचशे बावन्न पाणीपुरवठा योजना कधी होणार? ग्रामीण पाणीपुरवठा योजना रखडली. गत वर्षामध्ये पाच हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित. नकारात्मक बातम्यांना ब्रेक, सरकार देणार फॅक्ट चेक. समाजांमध्ये डिजिटल माध्यमातील बातम्यांना तात्काळ उत्तरासाठी यंत्रणा कार्यरत. राज्यामध्ये पाच लाखांहून अधिक उतार्यांवरती वारसाची नोंद. जिवंत सातबारा मोहीम, अनावश्यक कालबाह्य नोंदणी काढण्याचे काम सुरू. एस ई बी सी O B C विद्यार्थ्यांना जात वैधता सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तात्काळ त्रुटी दूर करून प्रमाणपत्र मिळवा. कालव्याची साडेसाती संपता संपेना, तोडलेली झाडे पुन्हा टाकली कालव्यामध्ये. खडकपूर्णाच्या टप्पा चारवरील वितरकेच्या दुर्दशेमुळे खरीपावरही नुकसानाचे सावट, प्रशासनाचे होते दुर्लक्ष. तुमचं पोरगं जोरामध्ये क्रिकेट खेळतंय, ऑनलाईन नोंदणी केली का? नोंदणी नसल्यास चांगला खेळाडू राहू शकतो वंचित, सहभागी प्रमाणपत्र सुद्धा नाही मिळणार. पावसामध्ये घराबाहेर पडायची वाटते भीती, वीज पडली तर वीज अटकाव यंत्र उपयोगी. नव्याने शेहेचाळीस मंडळामध्ये लावण्याची तयारी, शासनाकडे प्रस्ताव सादर. वाशिम जिल्ह्यामध्ये तीन हजार सातशे पन्नास एकरांवरती नैसर्गिक शेती, तीस शेतकरी गटांनी घेतला पुढाकार, कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना सहकार्य. मनपाच्या सत्तर शिक्षकांच्या अनियमित बदल्या रद्द करण्यात आल्या. निलंबित शिक्षण अधिकाऱ्यांना प्रशासनाचा पुन्हा दणका. अपार मेहनतीनंतर नाशिक जिल्ह्यामध्ये चार टक्के विद्यार्थी अद्यापही बाकी. चांदवड तालुका आघाडीवरती पंच्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांचे प्रमाणीकरण पूर्ण करण्यात आले. अनेक संकटावरती मात करीत दिंडोरी तालुक्यामध्ये जलजीवन मिशन योजना सुरू. चौदा योजनांचे काम अंतिम टप्प्यामध्ये, एकही गावामध्ये टँकर सुरू राहणार नाही. आयुष्यमान भारत योजनेमध्ये केवळ एक तृतीयांश कार्डाचे वाटप, डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे यांचे जिल्हा प्रशासनाला निर्देश. अवकाळी पावसामुळे तीनशे पन्नास झाडे कोसळली. गंगापूर रोडसह त्र्यंबक रोडला सर्वाधिक फटका. वादळी वाऱ्यासह पावसाचा जोरदार फटका बसला. हिंगोलीतील जंगलामध्ये अडीचशे हरिण, साडेनऊशे नीलगाई. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री केली प्राणीगणना. चार वर्षांमध्ये पाचशे एक्कावन्न प्राणी वाढले.
नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटपामध्ये घोटाळा, कारवाई होणार तरी कधी? सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी शासनाकडून सत्त्याण्णव कोटी पन्नास लाख पाचशे एकावन्न हजार रुपयांचे वाटप. तुम्हाला शासनाचे अनुदान हवे असेल तर शेतकऱ्यांनो तुम्ही FARMER I D काढला का? नोंदणीला सुरुवात. जालना जिल्ह्यामध्ये ॲग्रीस्टेक योजनेची अंमलबजावणी. घरांवरील पत्रे उडाली आणि झाडे उन्मळून पडली. उमरगा, पाथरूड, आंबी परिसरामध्ये झाला पाऊस. कापूस खरेदीचा पाच लाख क्विंटलवरती काटा थांबला. सीसीआयकडून सर्वाधिक कापूस खरेदी, विक्रीसाठी झाली शेतकऱ्यांची तारांबळ. तांदूळ वाहतुकीच्या नावावरती शासनाची दिशाभूल, रोशन बडोले यांचा आरोप, चौकशी करून कारवाई करा. उजनी धरण वजा तेवीस टक्के, धरणातून पंचवीस मे पर्यंत पाणी सोडणे सुरूच राहणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.